नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. किणी इथं प्रचार सभेत पावसाचा साक्षीदार होऊन शिवाजीराव पाटील भाषण. घराणेशाहीवर टीका करत शेतकरी कुटुंबाच्या उमेदवाराला साथ देण्याचं आवाहन. विकास कामांची पोचपावती प्रचंड बहुमताने द्या, शिवाजीराव पाटील. सात ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळ्या पातळ्यांवर मुश्रीफ कुटुंबाचा प्रभावी प्रचार. सासू, सून, नणंद, भावजय, मुलं आणि नातवंड प्रचार कार्यात अग्रेसर. मुश्रीफ साहेब आमच्याहून तुमचे जास्त, मतदारसंघातील महिलांची गोड तक्रार. लोकशाही मजबूत करण्यासाठी गडहिंग्लज इथं मतदार जनजागृती रॅली. दसरा चौकात पथनाट्याच्या माध्यमातून मतदानाचं महत्त्व अधोरेखित. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, डॉक्टर दत्ता पाटील. सहकारातील सावली देणारा वटवृक्ष म्हणजे रवळनाथ, IAS अधिकारी नंदिनी आवाडे. रवळनाथमध्ये सहकार सप्ताहानिमित्त महिला बचत गट मेळावा. संत गजानन महाविद्यालयात राष्ट्रीय परिसंवाद, फार्माकोव्हिजिलन्सवर सखोल चर्चा. औषध सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी डॉक्टर, रुग्ण आणि शासन यांची महत्त्वपूर्ण भूमिका. विद्यार्थ्यांसाठी संशोधन सादरीकरण, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम. जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धेत जागृती हायस्कूलच्या मुलींचा संघात निर्विवाद विजय. मुलींच्या संघाची विभागीय स्पर्धेसाठी निवड. मुलांच्या संघाने पटकावला तृतीय क्रमांक.